एक साधी गोष्ट सांगतो भावांनो, एवढी गोष्ट सांगून थांबतो. एक हत्ती होता. एक माणूस एका हत्तीला बघायला गेला. हत्ती होता. हत्तीला बघितल्यानंतर हत्तीला बांधलं होतं साखळदंडाने. हत्ती पूर्ण वाढ झालेला होता, साखळदंडाने हत्ती बांधला होता. माणसाने साखळदंड बघितला, साखळदंड अगदी नाजूक होता. त्या हत्तीनं जर विचार केला असता, नुसता एक हिसडा मारला असता तरी साखळदंड निघून आला असता, साखळदंड तुटला असता. माणसाने माहुताला विचारलं, एवढा मोठा हत्ती एवढीशा साखळदंडात कसा काय बांधला गेला? तसं माहुताने सांगितलं की हत्तीला आधीपासून लहान असल्यापासून सवय लावली. हत्ती आता वीस वर्षाचा झालाय. हत्तीला लहान असल्यापासून सवय लावली होती. जेव्हा हत्ती लहान होता तेव्हा साखळदंड मोठा होता. त्यामुळे त्या पिलाला लहानपणापासून असं वाटत होतं का माझ्याच्यानी साखळदंड तुटायचा नाही, साखळदंडाची ताकद माझ्यापेक्षा लई जास्त आहे. वाढत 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 गेला हत्ती, दरवर्षी वाढत गेला. प्रत्येक वेळी हत्तीला वाटायचं साखळदंडाची ताकद जास्त आहे. आता हत्ती वीस वर्षाचा झाला. वीस वर्षाचा झाला तरी हत्तीला अजून वाटतंय साखळदंडाची ताकद जास्त आहे. माणसाने सांगितलं माहुताला, आता काय करायचं? माहुत म्हटला, एकदा फक्त कानात सांगा बाबा, तुझी ताकद एवढी आहे का साखळदंड कधी तुटल त्या साखळदंडाला सुद्धा कळणार नाही. वीस वर्ष याचा अर्थ शिरपूरकरांनी समजून घ्या, तुमची ताकद काय आहे, तुमची ताकद काय आहे. ही ताकद जर ओळखली तर जनता जनार्दनाच्या दरबारात भल्या भल्यांना गुडघे टेकावे लागतात. आणि हीच आई जगदंबेकडे प्रार्थना करतो की शिरपूरमधला आमदार हा सर्वसामान्य जनतेचा आवाज असेल, पण तो रबर स्टॅम्प आणि सयाजीराव नाही, तर स्वतःच्या मनगटाच्या दमवर आणि उरातल्या हिमतीवर जनसामान्याचं काम करणारा महाविकास आघाडीचा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा आमदार असेल.